सर्व सेविका ताईंना. ताईंनो, आज आपण दहा फेब्रुवारी आहे. आज अंगणवाडीमध्ये ई सी सी डे कशा पद्धतीने साजरा करायची याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याच्यामध्ये साहित्य देखील अगदी सोप्या पद्धतीने लागणार आहे, जे आपल्या अंगणवाडीमध्ये सहजच उपलब्ध असतं. तर ते कशा पद्धतीने करायचे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, आरंभिक बाल प्रशिक्षण आणि संगोपन. बघा, आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस, ज्याला आपण ई सी सी दिवस म्हणतो, हा दिवस आज आपण साजरा करायचा आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमधला आहे आणि आजच सर्वांनी हा दिवस साजरा करायचा आहे. तसेच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन सर्वांनी तो ई सी सीचा फॉर्म आणि फोटो अपलोड करायचा आहे. तर बघा कशा पद्धतीने माहिती आलेली आहे. आजचा विषय हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अंगणवाडीचा सुधारणेचा दिवस आहे. माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी या थीमवर आज काम करायचं आहे. ठिकाण बघा, पालक अंगणवाडी केंद्रामध्ये पालक बसू शकतील एवढी जागा ठेवायची आहे. उद्दिष्ट बघा याचे काय आहेत. अंगणवाडीमध्ये पायाभूत सुविधा सुधारणे, उदाहरणार्थ भिंतीची रंगरंगोटी, सजावट, अंगणवाडीची स्वच्छता इत्यादी. दोन नंबरचा ऑप्शन बघा, पालक समुदायातील व्यक्ती यांच्या सहकार्याने अंगणवाडी सजवायचे आहे. पोस्टर, शैक्षणिक साहित्य त्यांच्यासोबत मिळून बनवायचं आहे आणि पालकांना स्वच्छ अंगणवाडीचे महत्त्व समजावून सांगायचं आहे. साहित्य बघायसाठी काय काय लागणार आहे. Paint brush, brush, drawing sheet, poster बनवण्यासाठी पुच पुस्टा, रंगीत पेन्सिल, रंगीत जुनी कागद पुस्तके म्हणजे जो जो आपले ब जुने पुस्तक असतात ते, जुना पेपर, रोपे इत्यादी आवश्यकतेनुसार साहित्य. त्याच्यानंतर बघा पूर्वतयारी कशी करायची आहे. पालकांना या सत्राचे दिनांक, वेळ आदल्या दिवशी सांगायचे. आता आपल्या सर्वांना माहिती झालेली आहे की दहा तारखेला आपण कार्यक्रम घेतो, त्यामुळे पहिल्याच दिवशी आपण हे सर्व करून घ्यायचे आहे. अंगणवाडी सजवण्यासाठी आवश्यक काय आहे बघा, याची यादी करायची, जसे की रंगरंगोटी, चित्रे, पोस्टर, खेळणी, पझल्स, मॅचिंग सेट, अंकांचे अक्षरांचे डॉमिनोज इत्यादी. तसेच त्याप्रमाणे सहज उपलब्ध टाकाऊ साहित्य तयार ठेवायचं आहे. किती गट कराय करायचे, प्रत्येक गटाने काय काय करायचे व त्यासाठीचे आवश्यक साहित्य या अंगणवाडी ताईंनी अगोदरच नियोजन करायचं आहे. आणि प्रथम अंगणवाडी सेविका यांनी पालकांचे स्वागत करायचे आहे. एकमेकांची कामे करण्यास ओळख करण्यासाठी एखादा छो खेळ किंवा गाणे घेऊन त्यांची ओळख करून घ्यायची आहे. तर बघा, सत्राची सुरुवात आज कशी करायची आहे. सुंदर व स्वच्छ अंगणवाडी बनवण्यासाठी त्यांच्या सहकार्याची म्हणजे पालकांची देखील सहकार्यांची गरज का आहे हे समजावून सांगायचं आहे. अंगणवाडी स्वच्छ असेल तर मुलांना प्रसन्न वाटेल, त्यामुळे अंगणवाडीमध्ये खेळातून शिकण्यासाठी चांगले वातावरण मिळेल. आपली अंगणवाडी सुंदर बनवण्यासाठी मला तुम्ही देखील सहकार्य करू शकता असे सांगून अंगणवाडी ताईंनी किशोरवयीन मुले मुली पालक इतर समुदायातील सदस्य यांच्या आवश्यकतेनुसार गट तयार करावे. मुलांनाही त्याच्यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. अंगणवाडी सजवण्यासाठी रंगरंगोटी करणे, शैक्षणिक साहित्य, चित्रे, पोस्टर तयार करणे, सजावट करणे इत्यादी कृती पालकांना गटात समूहाने करण्यासाठी देता येतील. उदाहरणार्थ दाखल काही बघा कृती दिलेल्या आहेत. अंगणवाडी ताईंनी अंगणवाडीसाठी आवश्यक असेल, सोयीचे असेल त्याप्रमाणे स्वच्छ अंगणवाडी बनवून घ्यायची आहे. तर बघा, गट क्रमांक एकला सजावटीचं द्यायचं आहे. या गटातील सदस्यांनी अंगणवाडी केंद्रातील भिंती व स्थानिक संस्कृती चित्रे काढण्यास अंगणवाडी ताईंनी त्यांना सांगायचं आहे. जसं की बघा वारली पेंटिंग असेल किंवा प्राणी पक्ष्यांची कलाकृती असतील. त्याच्यानंतर गट नंबर दोनला बघा पोस्टर गट म्हणायचा आहे. या गटातील सदस्यांनी अंगणवाडी केंद्रासाठी आवश्यक स्वच्छता, हात धुणे, चौरस आहार इत्यादी पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य व पोषणविषयक पोस्टर तयार करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा गट नंबर तीनला खेळणी गट तयार करायला सांगायचं आहे. या सदस्यांनी अंगणवाडीतील केंद्रातील मुलांसाठी आवश्यक विविध शैक्षणिक खेळणी तयार करायची आहेत. अंगणवाडी ताईंनी कोणती खेळणी बनवावी याबाबत आधीच गटातील सदस्यांना सांगायचं आहे. आणि खेळणी बनवताना बघा कागदांपासून आपण होडी बनवतो किंवा बाटल्यांपासून आपण वे वेगवेगळ्या वस्तू बनवतो, जुन्या पुस्तकांपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे काही देखील करू शकतो. त्यांना त्यांच्या आयडिया सांगायला सांगायच्या आहेत आणि ते बनवायला सांगायचं आहे. जसे की मॅचिंग सेट, डॉमिनोज, अक्षरपाटी, शब्दपाटी, पझल्स. त्याच्यानंतर गट नंबर चारला बघा स्वच्छता गट बनायचा आहे. या गटातील सदस्यांनी अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांच्यासोबत अंगणवाडी केंद्र व परिसर स्वच्छ करायचा आहे. बनवलेले साहित्य व्यवस्थितरित्या योग्य जागी योग्य जागी मांडून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पाचवं बघा रोपे लावणे गट. या गटातील सदस्यांनी अंगणवाडी ताई व मदतनीस ताई यांच्या मदतीनेच मुलांना अंगणवाडी केंद्राच्या परिसरात रोपे लावायचे आहेत. रोपे लावण्याच्या या गटात मुलांचा समावेश करायचा आहे. त्यांना माती तयार करणे, बिया पेरणे, लो रोपे लावणे, रोपांना पाणी देणे, रोपांच्या वाढीकडे लक्ष देणे या विषयावर माहिती देऊन चर्चा करायची आहे. शेवटी बघा पालकांसोबत खालीलप्रमाणे एक कविता घ्यायची आहे. कविता अत्यंत सुंदर आहे. शेवटी बघा पालकांसोबत ही कविता घ्यायची आहे आणि समारोप ग करायचा आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना केलेल्या मदतीबद्दल सर्वांचे आभार मानायचे आहे आणि या सभेला उपस्थित राहिला म्हणून धन्यवाद द्यायचा आहे. आणि पुढच्या महिन्यात देखील दहा तारखेला आपण वेगळ्या थीमवर काम करणार आहोत हे त्यांना सांगायचं आहे. खूपच महत्त्वाचा आजचा आजची ही थीम असणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सेविकाताईंना शेअर करा. आणि याची तर बघा त्याच्यानंतर सर्व अंगणवाडी सेविका यांनी आरंभिक बालसंगोपन आणि प्रशिक्षणाचा जो आपला बाल शिक्षणाचा जो दिवस आहे तो दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हा अंगणवाडीमध्ये साजरा करायचा आहे. आणि खाली दिलेल्या लिंकवरती ती माहिती भरून आपण प्रत्येक वेळेला भरतो त्या पद्धतीने फोटो वगैरे अपलोड करून आपला जिल्हा, आपलं नाव व्यवस्थित हे करून माहिती भरून घ्यायची आहे. याच पद्धतीने सर्वांनी काम करायचं आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त सेविकाताईंना शेअर करा. धन्यवाद.